नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. 1 फेब्रुवारी रोजी आहे गणेश जयंती. माघी गणेश जयंती उत्सव आपण का साजरा करतो, गणपती बाप्पाचा जन्म कसा झाला हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गणेश जयंती हा हिंदू सण आहे. या दिवशी गणपती बाप्पाचा जन्म झाला असे मानले जाते. गणेश जयंतीला माघ विनायक चतुर्थी असे म्हणतात. गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केली जाते आणि उपवाससुद्धा केला जातो. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येतो. या दिवशी गणपतीचा उत्सव साजरा करण्यात येतो. या दिवसाला आपण तिलकुंद चतुर्थी म्हणतात. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेश उत्सवाचे तत्व हे नेहमी तुलनेत सहस्त्रपटीने कार्य करत असतात असे मानले जाते. भाद्रपद महिन्याच्या इतकेच चतुर्थीचे माघ महिन्यातील चतुर्थीला पण तेवढेच महत्त्व आहे. या दिवशी गणेश जयंतीला विनायक चतुर्थी म्हणतात. या दिवशी गणपतीला तिळाचे लाडू नैवेद्य दाखवतात. प्रत्येक महिन्याला शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. गणपती बाप्पा सगळ्यांचे लाडके दैवत आहेत. गणपती बाप्पाशिवाय कोणतंही काम अपुरं आहे. म्हणून सर्वप्रथम प्रत्येक कार्यामध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाने, गणपती बाप्पाच्या पूजेने आपण सुरुवात करतो. गणेश भक्तात संकष्ट चतुर्थीप्रमाणेच या दिवसाला देखील खूप महत्त्व आहे. गणेश जयंती म्हणजे गणेशाचा, गणपती बाप्पाचा वाढदिवस, ज्याला माघ शुक्ल चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी आणि वरद चतुर्थी असे सुद्धा म्हणतात. या दिवशी या प्रसंगी बुद्धीचा स्वामी गणेशाचा, गणपती बाप्पाचा जन्मदिवस साजरा केला जातो. हा एक लोकप्रिय सण आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये घरोघरी, गावोगावी माघ महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थीच्या दिवशी उज्ज्वल पंधरवाड्याचा चौथा दिवस किंवा मेनाचा चंद्र पंचांगानुसार साजरा केला जातो. गणेश जयंती अधिक खूप लोकप्रिय आहे. या संपूर्ण भारतामध्ये गणेश चतुर्थी उत्सव यातील फरक काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गणेश चतुर्थीचा गणेशाचा जन्मदिवस मानला जातो. गणेशाच्या या सणाला उत्तर प्रदेशात तिला चौथ असं, संकट चौथ असे सुद्धा म्हणतात. त्या दिवशी गणपती बाप्पा सकाळी लवकर उठावे. सकाळी लवकर उठून गणपती बाप्पाचा घर आंघोळ करावी, घर स्वच्छ करावं व देवपूजा करावी. देवपूजा करताना ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः असा जप चालूच ठेवावा.
माघ महिन्यातील आपण जी पूजा करतो त्या दिवशी ही मातीची किंवा धातूची मूर्ती चालते. तसेच भाद्रपद महिन्यामधील गणेश चतुर्थीला जशी घरोघरी मातीची गणेश पूजा करतात, तसेच माघ महिन्यातील गणेश जयंतीला प्रत्येक घरी पूजा केली जाते. तशी परंपरा किंवा प्रथाही नाही. गणेश मूर्ती नेमकी किती दिवस पूजा करून हे मूर्तीचे विसर्जन करावायचे असे त्यांच्या मान्यावरती आहे.
करोड़ रुपए की राशि सीधे 9 करोड़ से अधिक किसानों के बैंक खाते में पीएम मोदी ने डीबीटी के माध्यम से किस्त के पैसे जारी कर चुके हैं।
ईश्वर पूजा करून जर आपण आपल्याला चांगला बदल केला नाही तर पूजा व्यर्थ ठरते. तसेच उत्सव साजरा करीत असताना प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्या. प्रत्येकाने घ्यावयास आहे. वाढत्या लोकसंख्येबरोबर उत्सव साजरे करण्याची संख्याही वाढली. त्यामुळे जलप्रदूषण, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण होणार नाही याची प्रत्येक भक्तांनी काळजी घेतली पाहिजे. गणपती बाप्पाचे एकूण 3 अवतार मानले आहेत. गणपती बाप्पाचा 3 वेळा जन्म होतो असं म्हणतात.
जय श्री राम। आज आपको एक हम ऐसा प्रयोग करवाएंगे, सांसों का एक प्रयोग करवाएंगे। आपकी कोई भी चाहत हो, कोई भी सांसारिक हो, आध्यात्मिक यानी कि भक्ति में आगे बढ़ना चाहते।
लक्ष्मी चालीसा हो, शिव चालीसा हो, पढ़ना ही क्या थी, बस बैठ गए भगवान के सामने और पढ़ लिया आसन लगा के। नहीं नहीं नहीं, चालीसा पढ़ने का भी तो नियम है। अगर कोई लक्ष्य लेकर पढ़ रहे हो तो उसका एक नियम है। शिव महापुराण ग्रंथ में प्रबोधन आता है आप लोगों को।